येळकोट येळकोट सदानंदाचा.
अ, ग्राम महसूलचे अधिकारी या ठिकाणी, वन विभागाचे अधिकारी.
आदमापूरचे आहेत का ते?
मुंबईवरून, मुंबई मुंबई हा दरवर्षी येतो.
कुठून कुठून आहे तुम्ही? कुठून आहे? कोल्हापूर. अरे वा, येळकोट येळकोट. यात्रेला आलाय तुम्ही? कुलदैवत आहे तुमचं? प्रत्येक वर्षी येता?
तो कुठल्या चॅनलला दिसणार आम्ही?
Helping Nature Vikrama.
सपला सपला.
जर तुम्ही कधी पाली यात्रेला आला असाल किंवा खंडोबा देव तुमचं कुलदैवत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलाच पाहिजे, कारण पुढे मल्हारी मार्तंडाचा आशीर्वाद आणि माता पार्वती म्हाळसादेवी बाणाई मातेचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव राहील. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा येळकोट येळकोट jai malhar, नक्कीच लिहा. चला तर मग सुरुवात करूया पाली खंडोबाच्या यात्रेला, malhari martand आणि म्हाळसादेवी यांच्या शुभविवाह सोहळ्याला. तुम्ही यात्रेला सुरुवात. दिसलास दिसलास दिसलास. अरे देवा, कसलं रे ड्रोन आणलायस ना?
अलीकडला काय ओळख.
वा वा वा, बघ कसला नजारा आहे यार, जबरदस्तच. पालीच्या खंडोबाची आज यात्रा आहे. आज लग्न वगैरे असतं ना देवाचं इथं, होय ना? तर तीच माहिती घ्यायसाठी आणि ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या यात्रेला आता आपण आलोय. कुठून आलाय दादा तुम्ही?
मी विटावरून आलोय.
होय का? कुळस्वामी आहे तुमचा?
कुलस्वामी खंडोबा. हो यो हो, कुलस्वामी खूप मोठ्या प्रमाणात असते आणि बारा बलुदारांचा कुलस्वामी आहे खंडोबा, नऊ खंडाचा राजा खंडोबा आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात जत्रा भरते.
होय का? कुळस्वामी आहे ना? कशी असते यात्रा ही? होय ना? होय काय? किती पब्लिक आला असेल आता?
पाच ते सात लाख पब्लिक असू शकते.
होय ना?
हो,
पुढं लग्न वगैरे किती वाजता असतं?
लग्न चारच्या नंतर असते, पाच वाजता तिथं वरच्या साईडला लग्न असतंय.
होय, तिथं आम्हाला शूटिंग करायला भेटेल काय?
हो भेटेल, पण जरा गर्दी जास्त आहे, पण मिळेल हो.
भेटेल ना? जय मल्हार. येळकोट. हे दादा, दादा जरा दोन मिनिटं. येळकोट येळकोट सदानंदाचा. जबरदस्त यार अनुभव आहे.
येळकोट येळकोट सदानंदाचा. बर माऊली, आत मला काय असणार आहे आता, काय होणार आहे, जरा पुढची माहिती द्या की.
आता जे काही आमच्या गावातले मानकरी आहेत ते इथे या ठिकाणी पहिल्यांदा येतील, त्यानंतर ते आत जातील, त्यानंतर त्यांना देव इथं पोटाला बांधून ते देव मिरवणुकीने परत बोलावं जातील आणि इथं देवाचं लग्न लागेल, असा हा विधी असतोय.
हा होय का? हा
छत्रपती शाहू नगरीचा लाडका सुप्रसिद्ध हलगी सम्राट.
हा जरा थांबा, हे माऊली पाठीमागे लागले, कोण आहेत आपल्याला कार्ड देतात. हा सांगा बघू कोण आहे तुम्ही?
मी छत्रपती शाहू नगरीचा लाडका हलगी सम्राट संजय आवळे. मानाची चार नंबरची जे बैलगाड्या हजारांची उंबरची त्याला वाजवायचा मान आपल्याला आहे.
है ना?
मी हलगी वादक आहे.
अरे वा, छान छान, धन्यवाद.
दरवर्षी येतोय.
है ना?
हा.
ओके माऊली, धन्यवाद. तर मित्रांनो, वाटलं नव्हतं आजपर्यंत मंदिरात गाभाऱ्यापर्यंत यायला भेटेल. खंडेरायाची कृपा म्हणायची मी इथपर्यंत पोहोचलोय आणि व्यवस्थित आपल्याला माहिती मिळत्या.
आम्ही कोल्हापूरकरी खंडोबाच्या नावानं चांग हो कुळस्वामी.
कुळस्वामी, छान. हे कोल्हापूरकर अजून कोण कुठून आलाय?
शिरोळ तालुका, शिरोळ तालुका यड्राव.
तुम्ही है ना?
आम्ही सातारा.
अरे वा, छान. हा, आता कुठून कुठे जाणार आपण ते सांगा.
आता इथून प्रस्थान होणार आहे, बाहुल्यावर होणार आहे, एक थोड्या वेळानं होणार आहे.
हा
विवाहाला प्रारंभ होत आहे.
होय ना?
हा,
मग इथून देव आता गाभाऱ्यातून काढला जातो.
गाभला गाभाऱ्यातून काढल्या जातात, प्रमुख मानकरी येतात, त्यांच्या हस्ते ते पोटाला बांधून ते घेऊन जातात.
हा, मग ते आता उचलून नेले ते मानकरी.
हा हा नाही नाही दुसरे मानकरी देवराज दादा पाटील, माननीय श्री देवराज दादा पाटील.
होय का? हो माऊली, हो माऊली, इकडे बघा बघू, कुठून आलाय तुम्ही? पकडा की, बोला की. अहो बोला. पहिलं नगर. मग इथं ड्युटी आहे तुमची,
येळकोट येळकोट jai malhar, सदानंदाचा येळकोट घे. तर नमस्कार मित्रांनो, मी विकी सावंत, पालगावचा रहिवासी. आज श्री खंडेराव म्हाळसादेवीचा विवाह सोहळा पालगावामध्ये संपन्न होणार आहे आणि आज सर्व गावचे प्रमुख मानकरी आज खंडेरायाच्या मंदिरामध्ये आलेले आहेत. आता थोड्याच वेळात श्री खंडेराय व म्हाळसादेवीच्या ज्या मू-, मूळ मूर्ती आहेत त्या भा जे आमचे, अ, गावचे प्रमुख, अ, देवस्थान ट्रस्टचे म्हणजे मार्तंड देवस्थान ट्रस्टचे मानकरी माननीय श्री देवराजदादा पाटील यांच्या हस्ते हा विवाह सोहळा संपन्न होतो आणि थोड्याच वेळात मानकरी येत आहेत, त्यांच्या हस्ते मंदिरातून या मूर्त्या बाहेर आणल्या जातात आणि विवाह मंडपामध्ये घेऊन जातात. येळकोट येळकोट jai malhar, सदानंदाचा येळकोट घे.
तुम्ही असणार आहे तिथं लग्न लागताना सोहळा, मला तिथं शूटिंग करून द्या प्लीज.
हो, नक्की नक्की.
हा, धन्यवाद.
jai malhar. मुंबईवरून आलेलो आहे. जर मुंबईवरून, मुंबई मुंबई हा दरवर्षी येतो.
स्वामी तुमचा काय सांगायला बोला.
हो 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 हो. jai malhar, येळकोट.
धन्यवाद.
हो, बोला बोला ताई, चला पटापट.
काय बोलायचंय?
कुठून आलाय?
मुंबईवरून.
काय सांगाल तुम्ही देवाविषयी?
आमचं कुलदैवत आहे.
होय का?
हा, दरवर्षी आम्ही येतो.
मग प्रत्येक वर्षी येता का?
हो, प्रत्येक वर्षी येतो.
होय ना? कसा आनंद आहे का?
हो, खूप आनंद आहे.
यावर्षी यात्रा कशी वाटते?
खूप छान.
होय ना? बोला की तुम्ही. मी पहिल्यांदा आलोय आयुष्यात, तुम्ही बोला काहीतरी, इथली माहिती द्या, देऊ शकला तर.
आम्ही आम्ही तेलंगणावरून आलोय.
होय का?
हो.
येळकोट येळकोट
आनंदाचा. ओके, धन्यवाद. बस बस, बघा बघा, बोला.
येळकोट येळकोट सदानंदाचा.
रावच दिसताय यार तुम्ही, कसं ना जबरदस्त. मग हा पोशाख कशासाठी
आपल्याला देवाच्या राखणदारीचा मान आहे.
होय का?
हा, सेवेकरी.
सेवेकर म्हणून शोभताय खंडेरायाचं. हा, शूटिंग भेटलं बाबा, महत्वाचं. हा,
काय तिथं उभे राहिलेला उशीर तुम्ही?
नाही सोडलं पण देवाने घेतलं की आज.
मी मग बोलायचं होतं मला मागाशी तर आवाज येणार.
होय ना?
मी बघत होतो तुमच्याकडे, म्हटलं घेऊन जायसाठीच. मी घोड्यासाठीच आलेलो निघून आतमध्ये त्यावेळेस.
होय का? कुठे कुठे आहे नेमकं? हो जरा माऊली बोला, पकडा. ठीक आहे, येळकोट येळकोट घ्या लवकर. अहो बघा,
हे
महत्वाचं मला सांगा, कुठून आलाय?
धारावीवरून, मुंबई. आम्ही सगळे मुंबईचे. jai malhar.
धन्यवाद. दिसतोय आम्ही, जरा अजून पाठीमागे जावा की. होय ना? तर काय सांगाल तुम्ही?
आम्ही कोल्हापूरहून आलो आहोत.
पकडा. हा, होय का?
आपल्याकडे घोड्याचा मान असतोय. आणखी वधू पक्ष आहे आम्ही.
हा, होय.
इथे देवाचे आज लग्न लागतात, खंडोबाचे आणि म्हाळसाचे.
वधू पक्ष म्हणजे त्या वधूचं नाव पण सांगा ना स्पष्ट.
म्हाळसा म्हाळसा म्हाळसाकडचे आम्ही वराडी माणसं, वराडीकडचे.
म्हाळसा देवीचं. होय का?
हां,
मग इथून तुम्ही,
बावल्यावरती आपण लग्नाला आता इथून जातो.
होय का?
घोड्यावरती बसायचा मान आपला असतोय.
हा हा,
आमचं आडनाव चोपदार. त्यात आमचे काका आहेत अं, राजेंद्र चोपदार, बंधू माझे धाकटे विजय चोपदार, मी राजवर्धन चोपदार. चोपदार घराण्याकडे आमच्या जवळजवळ एक चारशे वर्षापासून आमचा हा इतिहास आहे.
म्हणजे चारशे वर्षापासून हा ही म्हाळसा देवी लग्न मंडपात घेऊन जाण्याचा मान आहे.
पण आमच्याकडे हा मान आपले पूर्वज छत्रपती शिवाजी महाराजांच्यापासून करून, हा तेव्हापासून.
होय का? होय का? अरे वा, छान आहे, छान. आणि काय सांगाल?
आणखी इथे मग अं, तसाच हळदीचा कार्यक्रम आपला कोल्हापूरला असतो मार्गशीर्ष महिन्यात.
हा
या अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी आपले तिथे देव बसतात, नवरात्र चालू होते. चंपाषष्ठीला ते नवरात्र संपते आणि पौष महिन्यात इथे मृग नक्षत्रावर इथं देवाचे आज विवाह संपन्न होतोय.
हा, होय का? अरे अरे
दुकानावर.
आम्ही गोमरज गावचे रहिवासी असून आमचा पारंपरिक व तसेच वर्षानुवर्ष चालत आलेला हा आमचा गाडा व प्रथा आहे.
मौल्यवान वस्तू सांभाळा, लहान मुलांना सांभाळा, तसेच दागिने सांभाळा. खिसे कापून पासून सावध राहा.
आज या ठिकाणी सर्व पोलीस पाटील, सर्व प्रशासनाचे अधिकारी, सर्व अ, ग्राम महसूलचे अधिकारी, या ठिकाणी वन विभागाचे अधिकारी अ, आणि अ, अग्निशामकचे अधिकारी या ठिकाणी सेवा देत आहेत. आणि हे अ, देवासाठी किंवा सर्वांसाठी अ, ग्रामपंचायत ग्रामपंचायतीचे सहकारी या ठिकाणी सेवा देत आहेत. याचबरोबर ग्रामस्थांनीही या ठिकाणी सेवा देण्याचे काम चांगले केलेलं आहे. त्याच पद्धतीने जे ग्रामस्थ आलेले आहेत तेही प्रशासनास मजबूत पद्धतीने व स- अ, सण हा स- सदर यात्रा ही उत्साहात व आनंदात साजरी करत आहेत. या पद्धतीने सर येळकोट येळकोट.
श्री खंडोबा म्हाळसादेवी यांच्या विवाहस्थळी आमचे कृष्ण टोणे महाराज पालनगरीत यांचे सहर्ष स्वागत झालेले आहे. तरी महाराज विवाहस्थळी आलेले आहेत. आमच्यासोबत महाराजांनी देवाला पूर्णपणे साकडं घातलेलं आहे आणि आम्ही आता विवाहस्थळी मिरवणुकीत महाराजांच्या सोबत आहे.
हो काटेवाडी घोड्यावरती पुढ्यात घ्या ना मला, हा पुढ्यात घ्या ना मला, राजचा जायचं जेजुरीला, राजचा जायचं पेंबरीला, राजचा जायचं जेजुरीला.
दोन मिनिटं, दोन मिनिटं. हे काय आहे? परबाळ देवाची, देवाच्या मागे देवाची परबाळ, देवाची प्रभाव आहे देवाची. येळकोट येळकोट सदानंदाचा. देऊ निघाला बाहेर. येळकोट येळकोट सदानंदाचा.
येळकोट येळकोट jai malhar, आई भवानीचा उदो उदो. येळकोट.
एक एक पण कॉम्बिनेशन नाही, यांचं वेगळं, यांचं वेगळं, यांचं वेगळं. हा? चला, असू द्या. मी एकदा बोलतो, येळकोट येळकोट सदानंदाचा.
येळकोट येळकोट.
हे इकडे फिर, इकडे फिर, इकडे फिर. का मूर्ती घेऊन का आलाय? सरळ धरती.
हॅलो, ही आमची घरगुती मूर्ती आहे. आम्ही चेंबूरला राहतो. आम्ही देवाला भेटवायसाठी आणलेली आहे पालीच्या खंडोबाच्या यात्रेनिमित्त. येळकोट येळकोट, jai malhar, गणपती बाप्पा मोरया.
खंडोबा आणि म्हाळसांची खंडोबा आणि म्हाळसाची मूर्ती लग्नाला खंडोबा आणि म्हाळसाची मूर्ती लग्नाच्या करता आम्ही इकडे प- पालीला घेऊन येतो. आमचा नेहमीचा मान आहे, तिसऱ्या नंबरचा आमचा गाडा असतो आणि ह्या का परंपरा आमची पहिल्यापासून चालत आलेली आहे, फार वाडवडिलांच्या पासून फार चालत आलेली आहे. तरी.
ती देवाच महत्वाचं आहे, ती सेवा करायचं. आता डायरेक्ट कॅमेरा वर मूर्तीकडे जाऊ दे.
पूर्ण पिवळं धमक दिसतंय.
सांगली
कशासाठी कोण आहे? देव आहे का तुमचा?
देव आमचा कुलदेवत आहे खंडोबा. खंडोबाच्या नावाने
कोयना नगरचं हे गृहरक्षण दल आहे आणि पालीचे दैवत आपले खंडोबाराया या यात्रेनिमित्त त्यांची तुम्ही सेवा द्यायला होता ना इथं, तर धन्यवाद या सर्वांचं. येळकोट येळकोट सदानंदाचा. ए चला लवकर राहायचं, पाय टाकत जायचं आणि येते द्या पुढे, तुम्ही लोड घेऊ नका. चला चला चला. दिसला का? हे लग्न कुठे लागते दाद्या? इथनं जायचं चान्स आहे, कुठनं जवळ पडेल लग्न? लग्न सोहळा कुठे असणार? चला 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 चला, पोचू द्या बाबा, देवानं बोलवलंय परत लग्न दाखवायचंय देवाचं. जय malhar. ओके चला. हे बघा कशाला कॅमेरा पुढे हात घेताय, तुम्हाला दाखवतो पाहिजे तर. येळकोट येळकोट सदानंदाचा. ऑटोमॅटिक कसला समाज यार, किती आहे पब्लिक, जबरदस्तच. पहिल्यांदाच मला वाटतं या पालीच्या यात्रेला मी आलोय. कसला उत्साह आहे मित्रांनो या भक्तगणामध्ये भगवंताच्या, जबरदस्त वाटला अनुभव मित्रांनो.
जाऊ दे ना दादा, दादा दादा एक मिनिट जाऊ दे. देवाच्या लग्नाची उपस्थिती आमच्या सर्वांची आहे ना. jai malhar. माऊली माऊली धन्यवाद. झालं का? म्हाळसादेवी आणि खंडेरायाचं लग्न झालेलं आहे. गर्दी बघा तुम्ही इथं. तुम्ही कव्हर केलं पूर्ण? अरे वा, छानच
जगातले एक नंबर लगीन माराय.
आहे ना. चल की जाऊया. जेव्हा खंडेरायाचं लग्न झालं बघा. चल ये त्यांच्यावर, चल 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 लवकर. इकडून बाहेर जाऊया, कळालं का? इकडून जाऊ बाहेर. मित्रांनो, त्या ठिकाणी देवाचं लग्न झालंय.
हे जे माझ्या खांद्यावर बसलेत ते आदमापूरचे प्रसिद्ध भाकणूककार कृष्णा डोने महाराज यांचा मुलगा आणि पुढे जे आहेत ते जे आदमापुरामध्ये बाळूमामांची भाकणूक करतात ते कृष्णा डोने महाराज. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, jai malhar.
महाराजांची मुलाखत द्या की यार मला. चला गाडीजवळ.
सगळ्यांना मल्हारकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला कसं वाटलं लग्न सोहळा?
चांगला.
भारी वाटला ना? मजा केली ना?
हा.
अरे वा वा,
ये.
thank you. आता ही महाराज वरती निघाले. बरे बाबा, जातो, बाय बाय. जय बाळू मामा, भेटू पुढल्या वर्षी.
मग इकडून असेल की बाहेर निघा वाट.
नाही, लय लांब जायला लागेल, गाडी लय लांब आहे. मग आपण ते रथ गेला त्या रथाच्या मागणं आहे बाहेर. त्या साईडनं जाऊया नाही तर ह्या साईडनं कुठनं तरी साईडनं साईडनं चला आता.
घेतलंय घेतलंय.
चालूच आहे, चला वाट द्या आम्हाला फक्त जायला.
खंडेरायाचं वराड निघालं. हे इकडे बघ बाळा. चला चला चला. दिसलाय जा, दिसलाय जा, दिसलाय दिसलाय दिसलाय. नाही नाही.